तुम्ही रोजच म्हणता की माझं नशीबच खराब आहे, माझ्या आयुष्यामध्ये काहीच चांगले बदल होत नाही. पण खरं सांगू, तुमचं आयुष्य इम्प्रूव्ह होत नाही कारण तुम्ही या महत्त्वाच्या गोष्टी सरळ इग्नोर करत आहात. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप मेहनत करत आहे मात्र तरीही रिझल्ट येत नाही आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित प्रॉब्लेम बाहेर नाही, तुमच्या आत आहे. चला तर जाणूया त्या 5 महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्ही सरळ इग्नोर करत आहात. नंबर 1, आपला कम्फर्ट झोन सोडत नाही. आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही करायचं असतं, मात्र तरीही आपण आपला कम्फर्ट झोन सोडत नाही. प्रत्येकाला आपला कम्फर्ट हवा असतो, मात्र जिथपर्यंत तुम्ही तुमच्या सीमारेषा स्वतः ओलांडत नाही, तुमच्या जीवनातील आरामदायक रुटीन तुम्ही चेंज करत नाही, तिथपर्यंत तुमचं आयुष्य इम्प्रूव्ह होणार नाही. उशिरापर्यंत झोपणं तुमचा कम्फर्ट आहे, तो तुम्हाला सोडावा लागेल. मोबाईल स्क्रोलिंग करणं, कामाची टाळाटाळ करणं किंवा कामे उद्यावर ढकलणं या गोष्टी सोडाव्या लागतील जर तुम्हाला तुमच्या आयुष्याला इम्प्रूव्ह करायचं असेल तर. वर्षाच्या सुरुवातीला बरीच प्लॅनिंग करत आहात, बरेच रिव्हॉल्युशन्स आपण घेत आहोत, अनेक गोष्टींचा आपण विचार करून ठेवतो, मात्र ॲक्शन काहीच घेत नाही. कारण ओव्हर थिंकिंग. आपण फक्त विचारच करत बसतो की सुरुवात कुठून करू, या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत, या सुरुवातीला घेऊन घेते आणि नंतरच ॲक्शन घेते. जर मी असं केलं तर लोक काय म्हणतील आणि मी तसं केलं तर लोक काय म्हणतील. आपण फक्त विचारच करत बसतो, फक्त ओव्हर थिंकिंग, ॲक्शन मात्र काहीच नाही. आपण जाणीवपूर्वक स्वतःकडे, स्वतःच्या सवयींकडे लक्ष द्यायला हवं की आज या क्षणाला जे मी करत आहे त्याने माझं आयुष्य इम्प्रूव्ह होत आहे का, याने माझी ग्रोथ होणार आहे का? उत्तर जर नाही येत असेल तर इथेच थांबून आपण स्वतःला कामाला लावलं पाहिजे आणि स्वतःचं आयुष्य बदलवण्यासाठी ॲक्शन घ्यायला पाहिजे. नंबर 3, तुम्ही जबाबदारी घेत नाही. आपण सतत काय करतो माहिती आहे? स्वतःची जबाबदारी स्वतः कधीच घेत नाही. जर आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट होत असेल तर त्याची जबाबदारी आपण देवावर ढकलतो. जर आपली परिस्थिती वाईट असेल तर त्याची जबाबदारी आपण आपल्या आईवडिलांवर ढकलतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही इतर प्रॉब्लेम्स असतील तर त्याची जबाबदारी कुणा तिसऱ्यावरच ढकलत असतो. मात्र कोणत्याच गोष्टीची जबाबदारी आपण स्वतः घेत नाही आणि आपण मात्र बिनधास्त राहतो. जर आपली परिस्थिती वाईट असेल, जर आपले दिवस वाईट असतील तर ते बदलण्याची जबाबदारी स्वतः घ्या, कुणावरही ढकलू नका.
जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची जबाबदारी दुसऱ्यांवर ढकलतो तेव्हा आपण तेवढेसे एफर्ट्स घेत नाही जेवढे आपण घ्यायला हवे किंवा जेवढं आपलं पोटेन्शियल आहे. मात्र जेव्हा सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुम्ही स्वतः घेता तेव्हा तुम्ही स्वतः स्वतःला पुश करता आपलं आयुष्य बदलण्यासाठी. नंबर 4, तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहत नाही. आपल्याला जर आपलं आयुष्य इम्प्रूव्ह करायचं असेल, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल घडवायचे असतील तर डिसिप्लिनला दुसरा कोणताच पर्याय नाही. बऱ्याचदा आपल्याला कामाचा कंटाळा येतो, बऱ्याचदा आपल्याला आपल्या कामामध्ये मन लागत नाही, बऱ्याचदा आपल्या कम्फर्टवाल्या गोष्टी आपल्याला जवळ खेचतात. मात्र तरीही जेव्हा तुम्ही तुमचा डिसिप्लिन सोडत नाही तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जिंकू शकता. जी लोकं आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी आहेत त्यांच्या जीवनामध्ये डिसिप्लिन हा असतोच. तुम्ही डिसिप्लिनला इग्नोर करत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीच करू शकणार नाही. जर तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचं असेल तर जीवनामध्ये डिसिप्लिन आणा. नंबर 5, तुम्ही चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये आहात. तुम्ही आळशी, ज्यांना आयुष्यामध्ये स्वतःचं काही ध्येय नाही, ज्यांनी स्वतःला ते जसे आहे तसं स्वीकार केलंय आणि आपलं आयुष्य इम्प्रूव्ह करण्यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीये, अशा लोकांच्या संगतीमध्ये असाल तर तुम्ही आपलं आयुष्य कधीच बदलू शकणार नाही. तुमची संगत जशी असते तसेच तुम्ही घडत जाता. अशी लोकं ना स्वतःच्या आयुष्यामध्ये ते स्वतः काही करतात ना दुसऱ्यांना ते पुढे जाऊ देतात. अशा लोकांना तुमची स्वप्ने कळत नाहीत. तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, तुमचे ध्येय कोणती आहेत हे त्यांना कळत नाही. तर ती लोकं तुम्हाला कशी काय पुढे जाऊ देतील, कसं तुम्हाला तुमचं जीवन ते इम्प्रूव्ह करू देणार आहे, कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं जीवन इम्प्रूव्ह करायचं असेल, जीवनामध्ये काहीतरी मिळवायचं असेल, स्वतःचं आयुष्य बदलायचं असेल तर या लोकांच्या संगतीतून बाहेर पडा, स्वतःची संगत बदला. अशा लोकांच्या संगतीत राहा जी तुम्हाला तुमच्या यशाकडे घेऊन जातील, जी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतील, जी तुम्हाला तुमची ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला मदत करतील. जर या 5 गोष्टी तुम्ही इग्नोर करत असाल तर तुम्ही स्वतःचं आयुष्य कधीच बदलू शकणार नाही. जे तुम्ही आज इग्नोर करत आहात तेच तुम्हाला उद्या घडवणार आहे. जर चेंज हवा असेल तर एक्सक्यूज नाही, डिसिजन बदला. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी अनकम्फर्टेबल करत असेल तर समजा की हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.